भारताच्या पाकिस्तान आणि चीन सीमेवरील लेहच्या सियाचीन भागात कर्तव्य बजावत असताना Washim जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील शिरपूर जैन येथील सुपुत्र व भारतीय सैन्यातील 5 महार रेजिमेंटचे नायक आकाश अढागळे वय 32 वर्ष यांना 10 सप्टेंबरच्या रात्री वीरमरण आले. आकाश हे सियाचीन भागात 10 सप्टेंबर रोजी रात्री कर्तव्यावर असताना त्यांच्या राहण्याची व्यवस्था असलेल्या बॅरेकच्या पहिल्या मजल्यावरील खिडकीतून पडल्याने गंभीर जखमी झाले. उपचारादरम्यान त्यांना वीरगती प्राप्त झाली. शहीद आकाशचे पार्थिव 12 सप्टेंबर रोजी रात्री भारतीय सेनेच्या विमानाने नागपूर येथे पोहोचणार आहे. 13 सप्टेंबरला समृद्धी महामार्गाने शिरपूर जैन पोहोचल्यानंतर दुपारी 12 वाजताच्या सुमारास शहीद आकाशवर शासकीय इतमामात अंतिम संस्कार करण्यात येणार आहे. अक्षय लोटे, Vidarbha news, Washim.